नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की नयनतारा आता कमळीसोबत बोलत असते आणि म्हणत असते, कमळी मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. कमळी म्हणते, बोला ना. नयनतारा म्हणते, मला माहिती तू खूप चांगली मुलगी आहेस, मला कळून चुकलं आहे की तू सगळ्यांना मदत करतेस, प्रत्येकासाठी धावून जातेस आणि तुझ्या स्वप्नांसाठी तू किती जिद्दीने उभी आहेस ते. पण मला तुला एक सांगायचं आहे कमळी. कमळी म्हणते, बोला ना. नयनतारा म्हणते, हे बघ, तुझं आणि ऋषीचं नातं एक फ्रेंडशिपचं नातं आहे, बेस्ट फ्रेंड आहात तुम्ही एकमेकांचे. ऋषीला तर तू फ्रेंड म्हणून खूप आवडते, पण तू आणि ऋषी यांनी फ्रेंडशिपच्या पलीकडे गेलेलं मला अजिबात चालणार नाही आहे. तुमचं हे नातं हे फ्रेंडशिप पुरताच मर्यादित राहू द्या आणि हेच मला तुला सांगायचं होतं. काय ना कमळी, तू किती चांगली असली ना तरीसुद्धा माझ्या स्टेटसला तू मॅच होत नाही, त्याच्यामुळे तू ऋषीच्या आयुष्यात आलेली मला चालणार नाही आहे, माझ्या घरातली सून बनलेलं तू मला चालणार नाही आहे. आता हे ऐकून कमळीला खूप वाईट वाटतं. नयनतारा तिच्याविषयी कसा विचार करते म्हणून तिला खूपच वाईट वाटत असतं. ती म्हणत असते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, माझ्या डोक्यात असले विचार येतच नाही, कारण मी ऋषी सरांना दुसऱ्या नजरेतून बघतच नाही. ते फक्त माझे बेस्ट फ्रेंड आहेत, माझे मार्गदर्शक आहेत. त्यांनी इथे आल्यावर मला खूप मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचं नातं स्ट्रॉंग झालेलं आहे. पण आम्ही एकमेकांचे चांगले मित्र आहोत. आणि दुसरी गोष्ट, मी इथे माझं स्वप्न पूर्ण करायला आले, माझ्या आई आणि आबांचं स्वप्न पूर्ण करायला आलेले, त्याच्यामुळे माझ्या मनात दुसरा तिसरा विचार येणं शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं बोलून ती निघून जाते. कमळी तिथून निघून जाते, पण तिच्या मनामध्ये सारखे तेच विचार चालू असतात आणि ती म्हणत असते की नयनतारा मॅडम म्हणतायत ते बरोबर आहे, ऋषी सरांपासून आपण दूरच राहिलं पाहिजे, नाहीतर त्यांच्यामध्ये आणि ऋषी सरांमध्ये मुद्दाम वाद होतील. आणि म्हणूनच ती निर्णय घेते की आता ऋषी सरांशी ती जास्त बोलणार नाही आहे, त्यांना जास्त भेटणार नाही आहे. आणि आता नयनताराने ऋषी आणि कमळी यांच्यामध्ये चांगलीच फूट पाडलेली असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.